खोट्या मस्टरवर OBC जात बदलून SC असल्याचा बनावट दाखवून पैसे हडपण्याचा प्रकार चांदूर बाजार तालुक्यातील माधान ग्रामपंचायत येथे घडला. नाल्यातील गाळ उपासमध्ये 5 लक्ष निधी मंजूर होऊन मस्टरवर पैसे सुद्धा घेण्यात आले. काही अधिकाऱ्यांच्या मिलीभगतमुळे 4,63,827 रुपये काढण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यावर आता चांदूर बाजार तालुक्यात चर्चेला उधाण आले आहे.
chandurbajar तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून जोरदार पाऊस बरसला. यात नदी नाल्यात साचलेल्या गाळ, मलबा, कचराचा निपटारा करण्यासाठी माधान ग्रामपंचायत स्तरावर कंत्राटदारांना बिल मंजूर करून कामे करण्याचे मंजूर करण्यात आले. मात्र याच माधान ग्रामपंचायत स्तरावर प्रशासकीय अधिकारी, पंचायत समिती व रोजगार सेवक माध्यमातून बोगस कामे दाखवून प्रशासनाच्या तिजोरीवर गल्ला मारण्याचा प्रयत्न सध्या सुरू असल्याची चर्चा माधानमध्ये उघडकीस आली आहे. असा प्रकार माधान येथील नाला गाळ खोलीकरणमध्ये उघडकीस आली आहे. माधान येथील आमचे प्रतिनिधी पत्रकार suyog gorle यांनी नाला खोलीकरणची पाहणी करून गावसाठी निधी आहे की नाही याची पाहणी करण्यासाठी पंचायत समिती येथे धाव घेतली. त्या ठिकाणी असलेल्या प्रशासकीय रोजगार हमी योजना अधिकारी यांना विचारणा केली असता दिलेल्या माहितीमध्ये 2023 ते 2024 या नालागाळ खोलीकरणमध्ये 5 लक्ष मंजूर झाले असल्याची माहिती व त्याचे काम सुद्धा पूर्ण होऊन मस्टरचे पैसे निघाले असे अधिकारी माध्यमातून माहिती देण्यात आली. या कामाची सखोल चौकशी करून यामध्ये अनेक बोगस नावे टाकून प्रशासनाच्या तिजोरीवर गल्ला मारण्याचा प्रकार निदर्शनास आला. विकासाची चांगले कामे व्हावे याकरिता अनेक माध्यमातून नागरिक निधी मंजूर करून उपलब्ध करतो. ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांना त्रास न व्हावा, शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य नागरिक, शाळकरी विद्यार्थी यांचा प्रवास सुखरूप व्हावा या माध्यमातून प्रशासन माध्यमातून माधान येथे नालागाळ खोलीकरणचे 5 लक्ष रुपये देऊन मंजूर करण्यात आले. मात्र या पैशावर काही प्रशासकीय अधिकारी यांच्या मिलीभगताने नाला खोलीकरणचे बोगसरित्या नावे टाकून 4,63,827 रुपये काढण्याचा प्रयत्न सध्या माधानमध्ये उघडकीस आला आहे. यामध्ये रोजगार हमी योजने माध्यमातून गावातील शाळकरी विद्यार्थी, महिला व इतर बिनकामी असणारे नागरिक मस्टरमध्ये दिवसाला 55 मजूर दाखवून पैसे काढण्याचा प्रकार माधानमध्ये झाला आहे. तर काही रोजगार हमीतील नागरिक प्रमोद कृष्णराव मोहोळ यांची जात OBC असताना मस्टरवर SC जात दाखवून पैसे काढल्याचा प्रकार माधानमध्ये उघडकीस आला आहे. शासना माध्यमातून दिलेल्या नालागाळ खोलीकरणामध्ये बोगसरित्या कामाची मस्टर काढून पैशाची देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात झाली आहे. बोगसरित्या खोलीकरण दाखवून शासनाच्या तिजोरीवर डोळा टाकल्याचा प्रकार माधानमध्ये घडला आहे. या सर्व गोष्टीची सखोल चौकशी करून दोषी असलेल्या प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी ग्रामवासी यांनी तहसीलदार, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन देऊन सादर केली आहे.
माधान येथील नाला खोलीकरणाचे पैसे आले असताना कामावर मजूर जात असताना त्या कामावरील 30 मजुराच्या ठिकाणी 50 मजूर लावून पैसे काढण्यात येत होते. तरी माझ्या पतीची म्हणजे प्रमोद कृष्णराव मोहोळ यांची नाराजी असताना यांनी काम बंद केले. तर त्यांची जात बदलून OBC जात असताना SC करून त्यांचे चुकीचे मस्टर काढून यांनी पैसे काढले, त्याची चौकशी करण्यात यावी.